नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बोरान सूक्ष्म अन्नद्रव्याबद्दल. बोरान सूक्ष्म एक अन्नद्रव्य आहे. पिकांना बोरानची कमतरता भरून काढण्यासाठी वापरले जातात. ॲडला सुपर 20% बोरानचे फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथमतः आहे, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य खत आहे. एक त्याचे कार्य आपल्याला फुलांची संख्या आणि गुणवत्तेत वाढ होण्यासाठी होते. फुलगळ कमी करते, फुलांचे पोषण सुधारते व फळ धारण्याची क्षमताही वाढवते. फळाची गुणवत्ता सुधारते, फळातील साखर वाढवतो. फळांना गोडवा, चकाकी व टिकाऊपणाही या बोरानमुळे येतो. परागीकरण सुधारते, परागधारणा प्रक्रिया सुधारते, ज्यामुळे अधिक फलधारणा ही आपल्याला बोरांच्या खतामुळे होते. मुळाची व नवीन कोंबांची वाढ सुधारते. मुळे खोलवर व मजबूत होतात. नव्या कोंबाची वाढ अधिक जोमदार होते. पानाची विकृती, पिवळेपणा आणि वाढ थांबवणे टाळतो. पानाचा आकार, रंग आणि जीवनशक्ती सुधारते. नवीन वाढ नियमित होते. बोरांच्या कमतरतेमुळे होणारे रोग जसे की heart rot, brown spot, fruit cracking. याची आपण वापरण्याची पद्धतही बघणार आहोत. मातीमध्ये 1-2 किलो प्रति एकर फॉलियर स्प्रे पाना 0.5% म्हणजेच 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये 5 ग्रॅम नियमित प्रमाणातच वापरा. अधिक जादा होऊ, कमी जास्त होऊ देऊ नये. आपण याची सावधगिरीही बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. जास्त बोरान दिल्यास झाडांची वाढही थांबू शकते किंवा पाणी जातात. इतर खतांबरोबर मिसळताना योग्य मार्गदर्शन घेणे आपल्याला गरजेचं आहे. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे आपल्याला. यासाठी योग्य पिके कांदा, डाळिंब, टोमॅटो, केळी, कपाशी, ऊस, द्राक्षे, भाजीपाला, फळे इत्यादी सर्व प्रकारचे पिकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे हे बोरान खत.